हां, दाखव
सर, आज मुद्दाम पहिल्यांदाच आहे ना आम्ही ओरिजिनल बॉटल आणली,
हम्म.
ओरिजिनल.
कारण काय आहे, आपण आतापर्यंत सॅनिटायझर दाखवत होतो, पण जर नुसतं टोपण जरी ओपन केलंय तर त्याचा वास जरी गेला तर ते सिस्टम पूर्ण चालू होऊन जाते, म्हणजे ते अलर्ट घेते सर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
स्टार्टिंग करतो ते.
चालू चालू आहे.
हम्म.
आता ही गाडी चालू झाली, ड्रायव्हर बसलेला, गाडी चालू झाली.
हम्म.
आताच खोलतो.
हम्म.
खाली सांगितलं, खाली सांगितलं, नुसतं ओपन करायचं.
नाही लागलं त्याला,
अल्कोहोल लागलंय
बंद.
एम एच शून्य नौ एन जे तीन छह दो शून्य इस वाहन का चालक शराब के नशे में पाया गया है।
हे कुठे लावायचं आणि गाडीवर?
गाडीमध्ये बसवलं.
गाडीमध्ये
गाडीच्या असं ड्रायव्हर सीट असते, तिथं ड्रायव्हर सीट, ड्रायव्हरच्या पाठीमागे, पुढे आणि बाजूला, असं म्हणजे तीन चार सेन्सर आपण तिथं बसवू शकतो.
हम्म. हम्म.
त्याला तीन चार सेन्सर आपण ऍड करू शकतो.
आता लोकेशन आहे.
आता लोकेशन
आता लोकेशन येतं.
आता जीपीएसची रेंज आत आल्यामुळे आत आल्यामुळे गेली आहे.
नाही, समजा आपण गाडीत बसलो तर हे कुठे असणार मेसेज?
हा, हे समोर असं म्हणजे
स्टेअरिंगवर असणार,
ते हे हा जो सेन्सर आहे हा फक्त
ते ड्रायव्हरला माहित नसणार की कुठं असणार,
हम्म.
स्टेअरिंगवर असणार, बाकी
अच्छा, अच्छा,
बाकी सगळे आत असणार.
सगळं आत असणार.
स्टेअरिंगवर असणार.
हा, बाकी सगळं आत असणार.
बाकी सगळे आत असणार.
हे सगळे हिडन राहणार सर.
आणि किती प्यायला लागते हे पकडून पकडणं?
ती रेंज याची
आज सर
ती आता हे सगळं थ्री जी आहे, याला फाय जी घ्यायला जरा खर्च जास्त आहे.
थ्री जी मॉडेल आहे.
नाही नाही, किती प्या आपण किती प्यायलो तर गाडी बंद होते?
नाही सर, ड्रिंक अँड ड्राईव्हला थोडा जरी वास गेला तर ते लॉक होणार, म्हणजे पूर्ण प्लेनच राहायला पाहिजे त्यांनी, ड्रायव्हरनी तरी
वास गेला ते लॉक होणार.
हां,
अच्छा.
ऍटलिस्ट ऍटलिस्ट ड्रायव्हरने. सर, ही सिस्टम जी आहे, हा विचार यांनी याचा केला की आज मोठमोठ्या गाड्या आहेत, ट्रॅव्हल असतात किंवा ट्रान्सपोर्ट गाड्या असतात, पब्लिक ट्रान्सपोर्ट असतं.
हम्म. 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 हम्म.
या ठिकाणी काय होतं की मालक मालक काय करतो, ड्रायव्हरवरती अवलंबून राहतो आणि तो विषय सोडून देतो की बाबा आज माझी गाडी व्यवस्थित जाईल.
हम्म.
पण ड्रायव्हर काय करतो, तिथून गेल्यानंतर पुढे जाऊन ड्रिंक्स करतो आणि डायरेक्ट गाडीवरती बसतो.
हम्म. बरोबर.
मालकाला काय सांगतो, मी नाही पिले. पण मालकाला ज्यावेळेस समजतं तर त्यांनी जरा चुकून जर हा जर सेन्सर बंद केला, दाखव रे बाळा, तो बंद केल्यानंतर काय होतं.
हम्म. हम्म.
हा सेन्सर आपण तोडला तर हे जर मी ॲप डाउनलोड केलं, तिथून गाडी किती किलोमीटर लांब गेली हे ॲपवरून कळतं.
हम्म. हम्म.
समजा जबरदस्ती त्यांनी ड्रायव्हिंग चालू केली गाडी, तरी पण त्याला आहे ना ते सगळं लोकेशन पासून सगळं
हम्म.
लोकेशन सगळं दाखवतो
येतं.
हम्म.
तुम्हाला, R C number, chassis number, engine number सगळं दाखवतो.
आता फॉल्स झाली आणि इथं आत आल्यामुळे रेंज गेली.
हम्म.
इथून दिसतं म्हणजे इथून कि हे इथून ह्या डॉटपासून तिथून किती
ओके. हम्म.
गाडी कशी फिरली म्हणून.
किलोमीटर लांब गेला, कुठ कुठून कुठून गेला ते कळतं आणि गाडीचा इंजिन नंबर आणि
हम्म.
इंजिनियर
चेसिस नंबर म्हणजे
अच्छा.
जशी गाडी मूव्ह होईल तसं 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 हे लोकेशन येत जाणार.
ड्रायव्हरचे ड्रायव्हरचे आणि डिटेल्स ॲड करू शकतो याच्यात.
मस्त केलं.
ड्रायव्हरचं नावपासून सगळं ॲड करू शकतात.
हम्म.
आणि सर.